पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की बजरंग बली की जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी.
जय. जय.
पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई. पांडुरंग सुखासाठी करिसे तो तळमळ, तरी पंढरीसे जाई एक वेळ, तेथे अवघाची सुखरूप होसी, जन्म जन्मीचे दुःख विसरे. पांडुरंग. माऊली, प्रत्येकाच्या मनामध्ये क्षणोक्षणी वेळोवेळी आपणाला सुख लाभलं पाहिजे हा वेस असतो.
हा.
अहो, या सुखापोटी आपण स्वतःला विसरून जातो. देव गाभाऱ्याच्या ठिकाणी जा, दोन डोळ्यांनी देवाला पहा, हस्त जोडा, अंतस्करणाच्या ठिकाणी असणारा साखोडा देवाच्या सामोरे मांडा. तुमची भक्ती जर प्रांजळ आणि सोजळ जर असेल ना, तर तुम्हावर आलेला अरिष्ट दुरापास्त करण्यासाठी ज्या ठिकाणी देव असेल त्या ठिकाणाचा त्याग करून तुम्हाला त्या संकटातून मुक्त करण्यासाठी देव येणार आहे. तेथे अवघाची सुखरूप होसी, जन्म जन्मीचे दुःख पांडुरंग.
मोर तिकडे, मोर मोर तिकडे.
अहो तेथे म्हणजे कोठे? श्री क्षेत्र पंढरपूर. पांडुरंगाच्या दर्शनासाठी चंद्रभागेमध्ये सचेल असं स्नान करा, विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी तत्पर. आणि एकदा जर का विठुरायाचं दर्शन झाल्यानंतर जिथे नामसंकीर्तनाचा संवाद चालू असतो, जय जय पांडुरंग हरी वासुदेव हरी विठ्ठले रखुमाई पांडुरंग, हा नामाचा सोडोपचार तेथे चालू असतो ना, तेथे एकदा जर का तुम्ही तल्लीन झालात, लीन झालात, तुमच्या अंतस्करणाच्या ठिकाणी असणारा दुःख आपोआप दुरावला जाणार आहे. म्हणूनच सहज का होईना चालता बोलता देवाचं नामविधान. परमेश्वर जर आत्मसात जर करायचा जर असेल ना, सहजासहजी भक्ती केली पाहिजे. अहो फळाची अपेक्षा न करता जर परमेश्वराचं ध्यानचिंतन केलात तर परमेश्वर तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहे. करिता सेवा माय पित्याची, देव पाहतो श्रद्धा त्याची. पुंडलिकाने वीट फेकिली, उभा केला विठेवरी श्रीहरी पांडुरंग. ज्या पुंडलिकानं वीट फेकली, फेकलेल्या विठेवरती श्रीहरी वैकुंठीचा त्याग करून लोहात पंढरपूर या क्षेत्राच्या ठिकाणी आले आणि फेकलेल्या विठेवरती उभे राहिले. आज आपण आषाढी, कार्तिकी, माघी, चैत्री इतरत्र असणाऱ्या वाऱ्या करण्यासाठी आपण तत्पर होतो. चंद्रभागेमध्ये सचेल असं स्नान करतो, विठुरायाचं दर्शन घेतो, विठुरायाची ती सगुण सावळी मूर्ती अंतस्करणाच्या ठिकाणी रोवून ठेवतो. पांडुरंग माऊलीने एक ध्यानी ठेवा, परमेश्वर तुम्ही आत्मसात कराल यात शंकाच नाही, पण ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला ना, हे विश्व दाखविण्यासाठी तत्पर झाली, त्या आई वडिलांची चरण सेवा करा. वृद्धापन काळात त्यांना हवं नको ते देण्यासाठी तुम्ही तत्पर व्हा. हे ज्यावेळी तुम्ही देण्यासाठी तत्पर व्हाल ना, त्यावेळी तुम्ही ज्या मुलाला जन्म दिलाय ती मुलं तुम्हाला तुमच्या वृद्धापन काळात असं सहकार्य करण्यासाठी तत्पर होणार. नाम गाऊ नाम घेऊ नाम विठो बासे वाहो, आम्ही दैवाचे दैवाचे, आम्ही दैवाचे दैवाचे दास त्या पंढरी रायाचे. टाळविना घेऊन हाती विठ्ठल नाम गावो चेती पांडुरंग.
आकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हुको निकाळी, ही सारी संत मंडळी सुखी असो. कल्पनेची बाधा न हुको निकाळी, ही सारी संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो तया राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासे. नमा मने तया असावे कल्याण, नामा मने तया असावे कल्याण, जामुखी निदान. पांडुरंग पांडुरंग पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त पांडुरंग.
नाट्यरसिको सुभाष राऊळ, सुभाष ते वर तुम्ही प्रथम लिहिलात ना, ते मला कसं समजणार? जरा व्यवस्थित जरा द्या.
सुज्ञ नाट्यरसिको श्रीयुत सुभाष राऊळ, सुभाष पांडुरंग राऊळ या नाट्यरसिकानं आमच्या संगीत साथी 500 रुपयाचा धनारूपी पुष्प देऊन त्यांनी आमच्या कलांचा गुणगौरव करण्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिले. श्री सुभाष पांडुरंग राऊळ यांचे आभार मानून आनंदाने बक्षिसाचा स्वीकार. त्याचप्रमाणे अभिजित पाटकर, श्रीयुत
अशी चूक होते होता उपयोगाची नाही.
माऊलीनो, आपण निघालो तो पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी.
हा?
अहो परवाच्या दिनी ती कार्तिक एकादशी आणि या कार्तिक एकादशीचं औचित्य साधून समस्त सारे वारकरी या नामदेवासहित श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी निघलो.
हो.
आपल्याला दर्शन लाभणार हे परवाच्या दिनी लाभणार आहे. म्हणूनच ज्या स्थानावर आपण उभे आहोत त्या स्थानावरून विठुरायाच्या चरणाशी नतमस्तक होऊया.
नमस्कार करा साऱ्यांनी,
वासुदेव हरी विठ्ठले
नीट करा. असं काय ए सिंचीचे नमस्कार
तर तुम्ही करा नमस्कार.
अहो पहा तरी आम्हा समवेत आलेले समस्त सारे वारकरी आनंदाने हसत आहेत, डोलत आहेत. स्वतःच्या हाती टाळ घेतलाय, खंदी ब्रह्मवीणा धारण केलाय आणि त्या मृदुंगाचा नाद घुमू लागलाय. टाळ मृदुंग गरी जाती, टाळ मृदुंग गरी जाती, टाळ मृदंग गरजती, टाळ मृदंग गरजती, ओ माझ्या विठ्ठलाचे, ओ माझ्या विठ्ठलाचे, ओ माझ्या विठ्ठलाची मूर्ती.
कोणतो रे, कोणतो?
देवा वारकरी, येतील देवा वारकरी,
देवा वारकरी,
येतील देवा वारकरी,
<laughs>